नमस्कार भावांना बहिणींना माझ्या. बघा उसाला येडा करायला आलते. काय सांगा तुम्हाला, आमच्या मावशीचा ऊस होता, त्याला येडा करायला आलते. तुम्हाला सांगते, हा बघा पाऊस नाही, सगळा ऊस वाळून चाललाय, पिवळा तुटूक पडाय. शेतकऱ्याने काय करायचं? थोडा पाऊस पडला का तणनाशक मारायचं औषध, ते तण मारण्यासाठी. ते पाऊस नाही तर ते तण बी मेलं नाही. बघा सगळं गवतच झालंय. तवर खुरपणीला पैसा घालायचा सांगा बरं तुम्ही. असा वैताग आलाय, नुसतं पावसाने वर बघायला लावलंय. शेतकऱ्याने काय करायचं सांगा. त्याने पाऊस पड्या पड्या बळीराम औषध हाण त्या ऊसामध्ये.
मंदी मावना
काय म्हणून त्या ऊसाला खत लागत नाही, त्या ऊसाला काय म्हणून लागत नाही.
सागराच्या पायी कोण
आणि त्याच्या टायमाला तोड यायच्या टायमाला तर टायमाला तोड बी येत नाही, ते लवकर तुटत बी नाही. त्याच्या सगळ्या खुपण्या बनतात त्या ऊसाच्या, त्याला त्या टायमाला भाव बी मिळत नाही.
अडला घास असा कावल वास.
मग शेतकऱ्याने काय करावं बाय? त्यासाठी म्हणलं येडा करायला आलते. हो का, आता म्हणलं बाय पाणी आहे का कसं म्हणलं हिरीत बघावं. बाई पाणी भरपूर आहे बघा बाई, पाणी बघा किती भरपूर आहे. म्हणून म्हणलं मावशीला म्हणावं, मावशी पाणी सोडा ऊसात, लय सुकून चाललाय काय आणि पिवळा पडायला लागलाय बाई. अहो जरा खत ते टाका की, खत टाकलं चांगलं येईन ना ऊस. मका लय चांगली आली बाय. हो का गुराला चारायला इतकी मका भारी आली बाई, लय अवघड आहे. काय म्हणती मग मका कशी मग मका बाई? चाफ्याचं झाड काय भारी आलंय बाई, पण ह्याला एक बी फुल नाही. नुसतं माझ्याकडे बघतच का? फुल पुढे ये ना बाई. बाई लयच अवघड आहे बाय. काय बाई जरा झाड काय भारी आलंय, पण एक फुल दिसाना बाय. सीताफळ आहेत बरं का, सीताफळ दाखवते तुम्हाला. हे बघा सीताफळ किती भारी बघा, डोळे. या सीताफळ खायला. अजून सीताफळाचा बरं का टाइम नाही, पण या सीताफळीला पाणी या, त्याच्यामुळे सीताफळ होतं. पण ना शेतकरी असल्याशी मजा नाही हो, शेती नसल्यावर काय उपयोग नाही. कसं आहे, शेतामध्ये आलं का सीताफळ खायला मिळतं, मकाचं कणीस खायला मिळतं, ऊस खायला मिळतो. आणि नुसतं काय ते शहरमध्ये राहून टमाटे विकत आणा, मिरची विकत आणा, भाजी विकत आणा, काय अवघड आहे बाय. लय वैताग आहे मला, वैतागून गेले. आता थोडं इथं बसते बाय. अगं सीताफळ लय चांगले काढते का दोन बघ तिकडं पाखराने पण काढले तर खाल्ले तर बाया. हा पाखरं सीताफळ खायला लागले, पण माझ्या जीवाला एक सीताफळ मिळाना. मी तुम्हाला काय सांगावा, तुमच्यासाठी व्हिडिओ काढण्यासाठी इतक्या लांब लांब येते इथू काट्याचं. मावशी त्या रानात आले माझ्या, काय सांगायचंय. ती माझी मावशी तिकडे बसली या, मावशी तिकडे बसली आणि मी आहे इथं. जाऊ दे आता. कसं आहे भावांनो बहिणींनो, म्हणजे व्हिडिओ काढण्याचा मुद्दा एक की आता हे बघा मका इतकी चांगली आली, पण पाऊस नसल्यामुळं काय झालंय, त्याच्यावर खूप रोग पडलाय आणि सगळे किड येत आणि आळ्या पडू राहिल्या.
पाऊस असा मोठा पाऊस आला का ते काय होतं, पाऊस पडला का ते रोग वगैरे होऊन जातो पावसाने. आणि फवारा मारून मारून ना मै मावशी कंटाळून गेली. आणि जवळजवळ 7-8 हजाराचं नुसतं औषधच झालं असं हो. काय औषध दुकानात गेल्यावर काय एक रुपया कमी नाहीत करीत औषधावले. आणि शेतकऱ्याने मकाचे कणसं बाजारात नेले ना विकायला, शेतकरी म्हणला का 60 रुपये किलो, 100 रुपये किलो, का लगेच गिराईक, एवढं महाग होय. अहो तुम्हाला काय सांगायचं, शेतकऱ्यालाच माहित आहे त्याच्या जीवाची काय हाल आहे आणि त्याला किती कष्ट करावं लागतं. तर शेतकऱ्याला काही राहत नाही, पण विकत घेऊन खाणाऱ्याला वाटतं लय महाग आहे, पण अहो शेतकऱ्याला काय राहत नाही. हो का इकडं बाय बाय, इकडं मूग दिसतोय. अगो बाया, कसं काय काय उडीद वाटतंय, सोयाबीन आहे होय. अहो मला तरी का कळतंय सोयाबीन आहे का काय. बघा बा सोयाबीन आहे, ह्याला बी सगळा रोग पडाय. सोयाबीन आहे, सोयाबीन सोयाबीन. आणि औषध मारला का आपल्याला खायचंय होय. कशाचं काय बाई, व्हायचं गं नुसता. जाऊ दे आता, बसते मी, बसते थोडी बायला दमली मी बी आता. काय मावशी बरं आहे का? बाया काय वैताग आलाय हो शेतकऱ्याला, काय परवडत नाही, नुसतं कष्ट करू करूच वैताग या, नुसतं जीवाला घोर आहे. भारी भारी औषध मारा, आळी पडली का औषध मारा, किडे झाले का औषध मारा. मला तर वाटतं ना की असं वैताग या देण्यापेक्षा पावसाने त्यांनी ना, अरे एवढं का वर बघायला लावलं, एवढं का मला वैताग आणायला लागला, जरा पडकी पात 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 पात. चल बाई आता तिकडून आले मावशीच्या रानातून, मला काय झालं जरा घास दिसला बघा, कुणी नाही तर म्हणलं शेजारी बाजारी सगळीकडे बघितलं, बघा ते एकदा बरं का ग आहे का तो कुणी नाही बरं का, मकाची आड उभा आहे मी, पण आता इकडं सगळं म्हणलं काय का होईना आल्या सरशी मावशीला म्हणलं थोडं लक्ष ठेव, शेजारी आली तर म्हणलं इथं घास. अगं बाय पण घासावर सगळा रोग पडाय. आता बाई कशी घासाची भाजी चोरायची, सगळा रोग आहे घासाच्या भाजीवर. काय उपयोग आहे सांगा बरं, ह्या पावसामुळं आणि आभाळामुळं ना त्याच्यामुळं रोग पडाय. चोरी करायला गेले तर आता चोरी बी म्हैसाने सक्सेस होत नाही बाई, काय उपयोग नाही. नको बाई चोरी करा, रोग पडाय, न्यायची खायला मोकार लागायचे जुलाब. चोरीचा मामला हळूहळू बोंबला. नको बाई चल बाय जाते मग मी तिकडं आता. चल चल बाय, आता काय कशाचं काय तू आता मावशी बाईच्या घासावर नको बाई, रोग पडाय, लय रोग आहे या. कसं आहे चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला. जाऊ दे बाई तिकडं बसते बाई इथंच. काय अहो, तुम्हाला काय सांगायचंय बरं का मित्रांनो, चोरी करायच नाही पाहिजे. मी ना गेले बाय भाजी चोरायला, सगळा रोग पडला भाजीला. नको आहे आपलं बाजारात जाऊन एकदा सोडून दोन दोन जुडे आणू 40-40 रुपयाचे. तहान लागली मावशी, पाणी प्यायला तरी काय पाहिजे होतं?
झाकण आहे ना.
झाकणाने पाणी प्यायचंय बा. आता रानात आले असंच असतंय हो, शेतकऱ्याचे हाल काय सांगायचे तुम्हाला. देते बाई तुम्हाला पाणी. हे बघा, असं झाकण असतं मस्त, असं धुवून घ्यायचं वाटीसारखं. शेतकऱ्याचं काय असतं, असंच असतं. हा, त्याशिवाय शेतकऱ्याशिवाय मजा नसते. मी मस्त कष्ट केलेले. लय तहान लागली बघा, घाम पण आलाय. चांगलं आहे पाणी. का हो मावशी, कशाला पाणी सोडे तुम्ही?
औषध.
औषधाला का शेतीला?
औषध मारायला.
तिकडे फवारा मारतेत होय बाई.
रोग पडलाय ना बाई.
नुसता रोग पाडाय, तुम्हाला काय सांगायचंय. आणि मी किती लांबून आले बाई व्हिडिओ काढण्यासाठी, इकडे व्हिडिओ काढण्यासाठी, काय सांगायचे तुम्हाला. पण मला
फवाराचा काढा ना इडो. मरणाचा आळाय पाडाय साबणेला.
बाई आता तिकडे सोयाबीन इकडे व्हिडिओ काढायला इतकं लांब कुठं जावा मावशी आता? <laughs> लय लांब आहे. माझे पाय दुखू राहिले, सगळ्या पाय टांगड्या टांगड्या दुखू राहिल्या. काय सांगायचंय, पण ना शेतकऱ्याचं अवघड आहे बाय. पण शेतात आल्याशी बी मजा नाही बरं का.
किती गार गार दिसतंय.
गार हवामान वाटतंय. घरात बसून बी नुसतं गरमत आहे. लावा फॅन, लावा एसी, लावा कुकर. कसं आहे भावानं बहिणीनो, मै पण जीभ लागली चाचरायला. आता काय सांगायचे तुम्हाला. जाऊ दे आता, काढायला व्हिडिओ काढायला आलते, लय दमून गेले. जाऊ दे भावानं बहिणीनो, नमस्कार. आता काहीतरी दुसऱ्या व्हिडिओ मध्ये भेटू आपण. आणि जरा व्हिडिओ आवडता जरा लाईक फॉलो ते करीत जाऊ जरा तुमच्या गरीब बहिणीला. जाऊ द्या.